नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. जे की आपण एका व्हिडिओमध्ये अपडेट दिले होते की मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी या योजनेअंतर्गत राहिलेल्या सर्व उर्वरित योजनांचा शेतकऱ्यांना 100% लाभ भेटणार आहे असं आश्वासन राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलं होतं. त्याच्याच माध्यमातून म्हणजेच की राहिलेला उर्वरित 2023 हंगामामधील 75% पीक विमा, जे की 70 ते 75% शेतकरी म्हणजे असे आहे की ज्यांना त्याचा म्हणजे शेतकरी म्हणून खूपच कमी पीक विमा भेटलेला आहे आणि 35 ते 40% शेतकरी असे आहे की त्यांना एकही रुपयाचा त्याचा लाभ भेटलेला नाही. तर अशा शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी या योजनेअंतर्गत ही खूप मोठी आनंदाची बातमी आता समोर येत आहे शेतकरी बांधवांनो. तर तुम्हाला सांगू शकतो की 34 जिल्ह्यातील बऱ्याच काही जिल्ह्यांना आता राहिलेला उर्वरित 25% असो किंवा 75% असो पीक विमा भेटणार आहे. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्याला राहिलेल्या उर्वरित जिल्ह्यांना 75% भेटणार आहे आपण जिल्हानिहाय यादी जाणून घेऊया आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राहिलेला उर्वरित 25% भेटणार आहे पण आपण जिल्हानिहाय यादी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहतात Yogesh Pable 2.0 आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर शेतकरी बांधवांनो, असेच पुढील माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर तुम्हाला आता सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, 2023च्या ज्या खरीप हंगामामधील राहिलेला उर्वरित 75% पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी क्लेम नव्हतं केलं अशा शेतकऱ्यांना देखील हा पीक विमा भेटणार आहे. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते की आम्ही तर क्लेम केलंच नव्हतं तर आम्हाला तो पीक विमा भेटणार आहे की म्हणजे आमचे नुकसान झाल्यावर नंतर 72 तासाच्या आत जे नुकसान आपल्याला क्रॉप इन्शुरन्स कंपनीला कळवावं लागते, म्हणजेच की आपण ज्या प्लॅटफॉर्मवरती पीक विमा काढलेला आहे, भरलेला आहे, ज्या कंपनीच्या माध्यमातून विचार केला असता तर 90%पेक्षा जास्त शेतकरी हे क्रॉप इन्शुरन्स म्हणजेच की प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना याच्या माध्यमातूनच पीक विमा भरत असतात, काढत असतात. तर अशा शेतकऱ्यांनी ज्यांनी क्लेम केलं होतं अशा देखील शेतकऱ्यांना हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम नव्हतं केलं अशा देखील शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, याची रक्कम जे की हेक्टरी जे की शेतकरी मित्रांनो पिकानुसार आहे, बऱ्याच काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा याच्या माध्यमातून भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते मुख्यतः सोयाबीन, कापूस आणि उडीद, मूग या पिकांसाठी हा पीक विमा तुम्हाला भेटणार आहे. तर याचे जिल्हानिहाय यादी आपण थोडक्यात जाणून घेऊया शेतकऱ्यांना. अद्याप पहिला आपण 25% करता जाणून घेऊया की 25% राहिलेला उर्वरित शेतकऱ्यांना कोणत्या कोणत्या याच्यात भेटणार आहे. तर तुम्हाला सांगू शकतो सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, त्याचबरोबर वर्धा, वाशिम, शेतकरी मित्रांनो अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो गडचिरोली, यवतमाळ, अमरावती, जळगाव, रत्नागिरी या काही जिल्ह्यांना शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की राहिलेला उर्वरित 25% म्हणजेच की 25% पीक विमा बऱ्याच काही थोड्याशा शेतकऱ्यांना राहिलेला म्हणजेच की बाकी होता, त्या शेतकऱ्यांना आता पीक विमा भेटणार आहे. किती तारखेला भेटणार आहे ते पण आपण सविस्तर जाणून घ्या. तत्पूर्वी शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की राहिलेला आता उर्वरित 75% पीक विमा 40 ते 45% शेतकरी असे शेतकरी मित्रांनो ज्यांना अद्यापही 75% पीक विम्याचा एक रुपयाचा जे की त्यांना पीक विमा भेटलेला नाही. तर तुम्हाला सांगू शकतो ज्या शेतकऱ्यांना 4-5 हजार रुपये असा पीक विमा भेटलेला त्या पण शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे. तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो 75% पीक विम्यामध्ये परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, त्याचबरोबर वर्धा, वाशिम, यवतमाळ, त्याचबरोबर शेतकरी अकोला, अहमदनगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो अकोला, त्याचबरोबर हिंगोली, जळगाव, जालना, रायगड, रत्नागिरी, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो कोल्हापूर, लातूर आणि अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, कोल्हापूर, लातूर, तर या काही जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे शेतकरी. त्याचबरोबर चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, गडचिरोली या पण जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे शेतकरी मित्रांनो, जालना. तर या शेतकऱ्यांना सांगू शकतो की राहिलेला उर्वरित 75% पीक विमा जे की तो मंजूर करण्यात आलेला आहे. 7220 कोटी रुपयाचा निधी जे की वितरित होता. आता बरेच काही शेतकरी मित्रांनो तुम्ही हा मागील पण व्हिडिओमध्ये सांगितला होता, परंतु तुम्हाला सांगू शकतो निधी हा वितरित होऊन बरेच काही कालावधी झालेला आहे, परंतु अद्याप देखील तो शेतकऱ्यांना वाटप करण्यात आला नाही. आता याचं कारण काय असू शकतं तुम्हाला स्वतः पण माहिती आहे काय येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुका, तर याच्यामुळेच जे की राज्य शासनाने हा पीक विमा देखील रोखून धरलेला असंही मला काय हरकत नाही, कारण की ऐन विधानसभाच्या आगामी टायमावेळेस तो शेतकऱ्यांना द्यायचं आणि त्यांच्याकडून कसं मतदान घ्यायचं सरकारला चांगल्या प्रकारे माहीत आहे, तर हे तुम्ही समजू शकता. त्याच्यामुळे हा पीक विमा जे की बऱ्याच काही दिवसापासून स्थगित आहे. विमा शेतकऱ्यांना बऱ्याच काही दिवसापासून तुम्हाला सांगू शकतो मंजूर करण्यात आलेला 7220 कोटी रुपयाचा जे की राहिलेला 75% आणि 25%, परंतु अद्याप देखील शेतकऱ्यांना तो वाटप करण्यात आला नाही. तर लवकरात शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप करण्यात येईल. शेतकऱ्यांना सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा 15 सप्टेंबरपासून ते 30, सॉरी मित्रांनो 15 सप्टेंबरपासून ते 20 सप्टेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये ही रक्कम येईल असं आश्वासन कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी देण्यात आलेले आहे. शेतकरी बांधवांनो, तर ही खूप आनंदाची बातमी सर्व शेतकरी बांधवांसाठी 75% पीक विमा संदर्भातील आणि 25% पीक विमा संदर्भातील. तर हेच माहितीपूर्ण अपडेट होतं शेतकरी मित्रांनो. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकापूर्वी तुम्हाला राहिलेला सर्व काही पीक विमा भेटून जाईल. मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी या योजनेअंतर्गत असं राज्य शासनाने एक आश्वासन दिलं होतं मागील काळामध्ये सर्वोच्च योजनेनंतर, आणि आपण हे एकही व्हिडिओ टाकला होता जे की मुख्यमंत्री सॉरी मित्रांनो गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की राहिलेला सर्व पीक विमा जे काही येणाऱ्या 3 महिन्याच्या आत आम्ही तुम्हाला देणार आहे असं आश्वासन त्यांनी मागल्या का अकोला येथील बोलत असताना एका सभेत दिलं होतं. तर हीच व्हिडिओमध्ये माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.